मिरजेतील ऐतिहासिक गणेश तलावाची स्वच्छता पूर्ण, सुधार समितीच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर महापालिकेला आली जाग. मिरजेतील ऐतिहासिक गणेश तलाव दुरावस्थेत होता. सर्वत्र घाणीचे साम्राज्य आणि कहर म्हणून घोड्यांचा तबेला सुद्धा काल झाला होता. अनेक वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून मिरज सुधार समितीने याबाबत आवाज उठवला होता. तर ऐतिहासिक गणेश तलाव याची पवित्रता धोक्यात आली असल्याचे सांगितले होते. तर याबाबत आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आला होता. सर्वच वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांनी याबाबत बातमी प्रकाशित केल्यानंतर याबाबत महापालिकेला जाग आली. आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नेतृत्वाखाली 22 कर्मचाऱ्यांनी मिळून गणेश तलावमधील पाण्यातील व परिसरातील तब्बल 5 टन कचऱ्याचा उठाव आज करण्यात आला व गणेश तलावाची स्वच्छता करण्यात आली. याबाबत महापालिकेकडून गणेश तलावाशेजारी असणाऱ्या खाऊ गल्लीतील व्यावसायिकांना कोणत्याही प्रकारचा कचरा अथवा खाद्यपदार्थ गणेश तलावामध्ये टाकल्याचे निदर्शनास आल्यास महापालिकेकडून कडक कारवाई करण्याचा इशारा यावेळी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. स्वच्छ सुंदर हरित महानगरपालिका करण्याच्या उद्देशाने माननीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त सो, उपायुक्त सो यांनी सूचित केल्याप्रमाणे स्वच्छ तलाव सुंदर तलाव ही संकल्पना आम्ही सुरू केलेली आहे. प्रामुख्याने गणेश तलावाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कचरा हा आम्ही काढून त्याचा निचरा करण्यासाठी या ठिकाणी आपण ठेवला होता. काल पूर्ण आम्ही तळ्यातला कचरा काढलेला आहे आणि या ठिकाणी आज पूर्ण कचरा उचलून घेतलेला आहे. मी मिरजकरांना एकच आवाहन करीन की आपल्याला पर्यावरणपूरक तलाव करण्याच्या दृष्टीने आपण कुठल्याही पद्धतीचं इतर कुठलंही साहित्य या तलावात टाकू नये. गणेश तलावाच्या माध्यमातून एक ऐतिहासिक वास्तू म्हणून आपण या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करतो. तर मी पुन्हा एकदा सर्व मिरजकरांना आवाहन करतो की आपला गणेश तलाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याचे आहे. धन्यवाद. आतापर्यंत महानगरपालिका प्रशासनाने 5 टन कचरा या गणेश तलावामधून काढलेला आहे. या ठिकाणी गणेश तलावाला लागूनच खाऊ गल्ली आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी उरलेलं जे अन्न आहे ते या ठिकाणी या गणेश तलावात टाकलं जातं. मी महापालिका प्रशासनाच्या वतीनं खाऊ गल्लीतील सर्व जे खोकेधारक असतील किंवा गाळेधारक असतील यांना आवाहन करेन की आपण अशा पद्धतीने कुठलाही कचरा अथवा खाल्लेलं अन्न या तळ्यामध्ये टाकू नये. जर अशा पद्धतीचे आढळल्यास तर रीतसर कारवाई केली जाईल आणि त्याचप्रमाणे आत्ता जेवढे खाऊ गल्लीमध्ये असणारे जे गाडे असतील त्यांना रीतसर नोटीस देऊन अशा पद्धतीची कारवाई महापालिका प्रशासन करणार.